नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला बटर चिकन रोस्ट कसं करायचं याची रेसिपी सांगणार आहे. तर हा एक नवीन चिकनचा प्रकार आहे, तर तो मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. खाण्यासाठी खूप छान व चमचमीत असा लागतो. तर नक्कीच हा एक नवीन प्रकार ट्राय करून पहा. रेसिपी अगदी सोपी आहे, कमी साहित्यामध्ये व झटपट असं चमचमीत चिकन तयार होतं. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे अर्धा किलो chicken मी स्वच्छ असं धुवून घेतलेला होता व त्यामध्ये 3 चमचे दही, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठही टाकून घेतलेलं आहे. आपल्याला हे मॅरिनेशन करून ठेवायचं आहे. त्यानंतर 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा मिरची पावडर व आपला घरचं जे कांदा लसूण मसाला आहे तो मी 1 ते 1.5 चमचा घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करा. त्यानंतर घरकुल मटण मसाला व इथे मी बटर वितळून घेतलेला आहे, तर त्याचाही तडका टाकलेला आहे व थोडीशी कोथिंबीर टाकून हे मॅरिनेशन करून 10 ते 15 मिनटं तुम्हाला जर जास्तीत जास्त ठेवता आलं तर ठेवू शकता. त्यानंतर याचं एक वाटण करूया. तर इथे मी कांदा छान असा लाल करपूस असा भाजून घेतलेला आहे. कुरकुरीत असा हा कांदा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन अगदी एकच कांदा मी अशा प्रकारे भाजून घेतलेला आहे. 5 ते 6 लसूण पाकळ्या व 1 चमचा लाल मिरची पावडर कलरची आहे तर ती टाकलेली आहे. हे मिश्रण आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. कढईमध्ये पुन्हा थोडेसे बटर टाकून बटर वितळले की आपण मॅरिनेशन करून ठेवलेलं chicken या बटरमध्ये छान असे भाजून घ्यायचे. आपण बटरमध्ये chicken केल्यामुळे याची खूप छान अशी वेगळी चव येते. तर थोडे 5 ते 10 मिनटं वाफ येण्यासाठी ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे त्याला पाणी सुटलेलं आहे. आपण तयार करून घेतलेलं आहे जेव्हा कांद्याचं वाटण आहे तर ते यामध्ये टाकून छान असे आता आपण परतून घेणार आहे व 4 ते 5 कढीपत्त्याची पाने टाकलेले आहे. अगदी गरम पाणी थोडंसं chicken शिजण्यासाठी टाकलेलं आहे. तर आता हे छान असे आपण chicken शिजवून घेणार आहे व कोथिंबीर टाकून घेऊया व तयार झालं आपलं बटर चिकन रोस्ट. अगदी चवीला नवीन व चमचमीत व चटपटीत असं लागतं. तुम्हाला जर chicken सुक्याचा नवीन प्रकार खायचा असेल तर हा प्रकार तुम्ही नक्कीच करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी कशी झाली ते ना मला कमेंट करून नक्कीच सांगा. सबस्क्राईब करा. धन्यवाद.